कालच जी घटना या सरकारी दवाखान्यात वैभववाडीच्या घडली आणि सुंदरा शिवगण या 25 वर्षीय मुलीचा अपघात म्हणजे ताप येऊन तिचा मृत्यू झालेला आहे. आणि कालच याबद्दल सर्व गावकऱ्यांनी असेल, त्याच्यानंतर संघटनांनी असेल आंदोलन केलं होतं. आणि आंदोलन करून माझ्या मते काल डॉक्टरांची टीम येऊन ओरसची 2 डॉक्टरांना निलंबन करण्यात आलेलं आहे अशी आम्हाला बातमी लागलेली आहे. खरं म्हणजे आम्ही सुंदरा शिवगण यांच्या घरी गेलो होतो आज, त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्यांची ही सांत्वनपर भेट आम्ही आमचे शिवसेनेचं शिष्टमंडळ आहे त्यांनी सगळ्यांनीच घेतली. खरं म्हणजे तिथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी आम्ही गेलो होतो आणि त्याचा घटनाक्रम असा होता की त्यांनी पहिल्यांदा उंबर्डा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे त्यांनी ट्रीटमेंट सुरू केली होती त्यांची, त्या ठिकाणी ट्रीटमेंट घेतली. त्या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट न झाल्यामुळे वैभववाडीला आले. वैभववाडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ट्रीटमेंट घेताना जो डॉक्टरांनी तिथल्या हलगर्जीपणा केला त्याच्यामुळे, कारण त्यांना जर पुढे रेफर करायचं होतं त्यांना ॲम्ब्युलन्स बघून दिली पाहिजे होती आणि पुढे रेफर केलं पाहिजे होतं, ती पण ॲम्ब्युलन्स बघून दिली गेली नाही आणि त्यामुळे दुर्दैवी मृत्यू या मुलीचा झालेला आहे. खरं म्हणजे ह्याला जशी सगळेच जबाबदार आहेत, म्हणजे डॉक्टर जशी जबाबदार आहेत तशी यंत्रणा पण जबाबदार आहे. खरं म्हणजे कारण गेली 20 वर्ष, गेली 30 वर्ष, 20 वर्ष ह्या वैभववाडीत जी यंत्रणा काम करते आहे, जे प्राथमिक आरोग्य केंद्र असून दे किंवा आणखी काही केंद्र असून दे, ज्या सरकारी बाबीच्या केंद्र आहेत त्या खरोखरच आपलं काम नीटनेटकं करतायत का हा प्रश्न विचारण्याची वेळ खरं म्हणजे आलेली आहे. जर डॉक्टरांना यंत्रसामुग्री नसेल, जर त्या डॉक्टरांकडे यंत्रसामुग्री नसेल तर त्याची ट्रीटमेंट ते कसे करणार हा एक खरा म्हणजे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. कारण तुम्ही बघितलं असाल की पूर्ण सिंधुदुर्गाची, या वैभववाडीचीच नाही तर पूर्ण सिंधुदुर्गाची जी आरोग्य यंत्रणा आहे ती पूर्णपणे व्हेंटिलेटरवर गेलेली आहे. आणि ती यंत्रणा कुठेही म्हणजे आता समजा वैभववाडीत जर एखादा पेशंट आला तर वैभववाडीत पेशंट आल्यानंतर बसा, वैभववाडीत पेशंट आल्यानंतर तो रेफर केला जातो ओरसला किंवा कणकवलीला, आणि कणकवलीत रेफर केलेला पेशंट परत कणकवलीत जर पेशंट आला तो रेफर केला जातो बांबोळीला. म्हणजे अशी अवस्था आहे. जर बांबोळी दवाखाना जवळ सिंधुदुर्गाच्या जवळ नसता तर सिंधुदुर्गाच्या पेशंटांचं काय झालं असतं, किंवा सिंधुदुर्गातली आरोग्य यंत्रणा कशी काय चालली असती, हा खरा म्हणजे यज्ञ प्रश्न ह्या सिंधुदुर्गाच्या जनतेसमोर आहे. खरं म्हणजे वैभववाडीच्या आहेच, कारण वैभववाडीला तालुका होऊन बरीच वर्ष झालेली आहे. वैभववाडीची आरोग्य यंत्रणा सक्षम करणं इथल्या लोकप्रतिनिधींचं काम होतं. त्या लोकप्रतिनिधींनी ही यंत्रणा सक्षम केली आहे का हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. इथले पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे आहेत ते ह्या मतदारसंघात आमदार म्हणून येतात. गेली 10 वर्ष ते ह्या ठिकाणी आमदार आहेत. त्यांचे वडील आता खासदार आहेत, त्याच्या आधी केंद्रीय मिनिस्टर होते, त्याच्या आधी त्या या जिल्ह्याचे ते पालकमंत्री होते. एका कुटुंबाकडे जवळजवळ 30 एक वर्ष ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची सत्ता आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची एकाच कुटुंबाकडे सत्ता असताना ही सरकारी आरोग्य यंत्रणा पूर्ण जिल्ह्याची कोलमडलेली आहे, पण त्यांचा 5 स्टार दवाखाना मात्र तयार होतो. ही जी सरकारी यंत्रणा 5 स्टार करण्याची जबाबदारी का घेत नाहीत हे पालकमंत्री, हे राणे कुटुंब? कारण तुमच्याकडे सगळी यंत्रणा सगळ्या सगळ्या दृष्टीने तुम्हाला लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे, तुम्हाला भरभरून मतदान तुम्हाला लोकांनी राणे कुटुंबाला केलेलं आहे. पण आज बरं झालं त्यांना कारणच नाही आहे, आता त्या कुटुंबाला कारणच नाही आहे आणि पालकमंत्र्यांनाही कारण नाही आहे. पुढच्या 4 वर्षात आमचं चॅलेंजेस आहे की ही आरोग्य यंत्रणा सुधारा, तुम्ही ही आरोग्य यंत्रणा पूर्णपणे सुधारा. वैभववाडीसारख्या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल तयार करा, कारण वैभववाडी इतकं टोकाला आहे, कारण त्यांना सिंधुदुर्ग नगरीत सुद्धा ओरसला उपचारासाठी जायचं असेल तर जवळजवळ 50 किलोमीटरचा पल्ला गाठावा लागतो. आणि आईनरी कुठे जांभोडे वगैरे जर झाला तर जवळजवळ 70-80 किलोमीटरचा पल्ला ओरसच्या ठिकाणी गाठावा लागेल. त्यामुळे तुम्हाला वैभववाडीची आरोग्य यंत्रणा चांगली करावीच लागेल, नाहीतर खरोखरच जनआंदोलन छेडावं लागेल सगळ्यांना. कारण ही यंत्रणा जर तुम्ही आतापर्यंत तुमच्याकडे एवढी वर्ष सत्ता देऊन जर तुमच्याकडे होत नसेल तर तुम्ही राजीनामे दिले पाहिजे. आणि हे खरोखरच करा. पुढच्या 5 वर्षात याच्या पुढची तुमच्याकडे जी 4 वर्ष दिलेली आहे त्याच्या आधी ही वैभववाडीची यंत्रणा सुधारा, आरोग्य यंत्रणा सुधारा, असं चॅलेंज आम्ही त्यांना देतोय. ते सुधारल्याशिवाय ही यंत्रणा म्हणजे आता वैभववाडी डॉक्टर जसे जबाबदार आहेत तशी ही जी यंत्रणा आहे तुमची ती पूर्णपणे त्याला जबाबदार आहे. यंत्रसामुग्री जर एखाद्या दवाखान्याला दिली गेली नाही तर ते उपचार कसे करणार? आता तुम्ही काही डॉक्टरांवरती काल हलगर्जीपणाचा ठपका लावला आहे, बरोबर आहे, ठीक आहे, बरोबरच केलंय ते, पण पुढचे येणारे डॉक्टर काय जबाबदारी म्हणून घेणार आहेत तिथे? पुढचे येणारे डॉक्टर जबाबदारी घेतली पाहिजे ना, एखाद्या पेशंट आल्यानंतर जबाबदारी घेतली पाहिजे, तर ते पण घाबरणार आहेत पुढचे पेशंटांची जबाबदारी घेण्यासाठी. त्यामुळे त्यांना सुद्धा आत्मविश्वास देणं, जे डॉक्टर तिथे येत आहेत त्यांना सुद्धा आत्मविश्वास देणं गरजेचं आहे. त्यांना पूर्णपणे जी यंत्रणा लागते, आता एक उदाहरण देतो मी तुम्हाला की हल्लीच किती दिवसा महिन्याभराच्या आत एक पेशंट कुठच्या गावचा, आजिवरे गावची राणे म्हणून 5 वर्षाची मुलगी होती, सर्पदंश झाला. सर्पदंश झाल्यानंतर ती ह्या वैभवाच्या मध्ये आलेली होती आणि तिला रेफर करून पुढे पाठवण्यात आलं. ती वैभववाडीच्या फाटकापर्यंत जाईपर्यंत तिचा मृत्यू झाला त्या 5 वर्षीय मुलीचा. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे ह्यांच्याकडे जर औषधच नसतील तर ते उपचार कसे करणार? ते रेफरच करणार आहेत ना.
तुम्ही प्रत्येक PHC ला, प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राला त्यांची औषध उपचार द्या, त्यांच्या मशिनरी द्या. आता तिथे कालची जी पेशंट होती शिवगण, सुंदरा शिवगण, यांचा ॲक्च्युली ब्लड रिपोर्ट करणं गरजेचं होतं. ब्लड रिपोर्ट सुद्धा केला गेला नाही त्यांचा. कुठच्या प्रकारचा ताप होता ते पण कळणं गरजेचं होतं, तो पण केला गेला नाही. फक्त लोकप्रतिनिधी ते जाऊन बोंब मारणं हा काय त्याच्यातनं उपाय होणार नाही. आरोग्य यंत्रणा सुधारणं हाच त्याच्यातनं उपाय होईल. जे डॉक्टर इथे येत आहेत, सिंधुदुर्गामध्ये येत आहेत, त्यांना आत्मविश्वास देणं हा पण त्याच्यावर उपाय होईल. कारण त्यांनी त्या डॉक्टरांनी इथला आलेला पेशंट रेफर करता कामा नये, त्याचे उपचार केले पाहिजे तिथे आल्यावरती. हा एक त्याच्यातनं खरं म्हणजे ही गोष्ट शोधणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती उपाय करणं गरजेचं आहे. आणि हा जर उपाय झाला तरच ही आरोग्य यंत्रणा सिंधुदुर्गाची सुधारेल आणि वैभववाडीची पण सुधारेल.
तर तिथली जी सगळी यंत्रणा तो तसा डॉक्टर नाही, त्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात?
आम्ही 100% यासाठी प्रयत्न करू. जे शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील आहेत त्यांच्याशी आणि आरोग्यमंत्र्यांशी, माजी खासदार विनायक राऊत आणि वैभव नाईकांमार्फत या आरोग्य मंत्र्यांशी आम्ही संपर्क साधून त्यांना इथे वैभववाडीसाठी MBBS doctor जो अनुभवी डॉक्टर असेल त्याची मागण्याची आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच म्हणजे आता हे तुम्ही बोललात की ब्लडचे रिपोर्ट येतात किंवा डायलिसिस होतं, हे प्राथमिक उपचार केंद्र आहे. म्हणजे ज्या गोष्टी अर्जंट ज्या पेशंटना लागणार आहेत, म्हणजे सर्पदोष सारखे प्रकार आहेत किंवा प्रसूतीसारख्या विषय आहेत, त्या गोष्टीवर सुद्धा इथेच ट्रीटमेंट झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. कारण हा जो वैभववाडी तालुका आहे तो ॲक्च्युली मागास म्हणून ह्या बाजूला जे गावं आहेत एकदम ती शेतीपूरक आहेत गावं आणि एकदम खेडेगावं आहेत आणि त्या खेडेगावातून आलेल्या पेशंटची उपचार होणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी ही आम्ही गोष्ट सांगतोय. त्यामुळे आम्ही आरोग्यमंत्र्यांशी संपर्क करून आम्ही MBBS doctor देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू.